Solapur जिल्ह्याची वरदानी असलेल्या उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये सातत्यानं वाढ होत असलेली आपल्याला पाठीमागच्या काही दिवसांमधून दिसून येते. आज सकाळी 6 वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणानं 40 पार केलेली माहिती आपल्या समोर येत आहे. उजनी धरणामध्ये महत्त्वाचा असणारा दौंडचा विसर्ग ही त्या ठिकाणी आज सकाळी थोडाफार कमी झाला दिसून येतोय. मात्र पुन्हा एकदा उजनी धरणामध्ये पाणीसाठा वाढण्याची शक्यता आहे, कारण खडकवासला धरणातून सकाळी 9 वाजता तो विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. कालपर्यंत खडकवासला धरणातून सुरू असलेला 18,491 क्युसेक्सचा विसर्ग आज सकाळी 9 वाजता हा 22,880 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पडत असलेल्या पावसामुळं खडकवासला धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे व परिस्थिती नियंत्रण ठेवण्यासाठी खडकवासला धरणातून मुठा नदीमध्ये हा विसर्ग सोडण्यात येत असल्यामुळे दोन मार्गे येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ होऊन उजनी हे लवकरच 50कडे वाटचाल करण्याचे चित्र सध्या दिसत आहे.